नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या कांद्याला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली आहे तीन हजार ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे कांद्याला तीनशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली आहे सातशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त कांद्याला दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आहे दहा हजार दोनशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे कराड, आवक आलेली आहे न्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये.